ये देखो, ये देखो कितनी भीड़ है यहाँ पे। ये है मोरिया ग्रुप का गणपति. यहाँ पे बहुत बढ़िया भीड़ है, लोगों को बहुत अट्रैक्शन लग रहा है. देखो ये इतनी गर्दी है कि बहुत दूर तक लाइन लगी डायरेक्ट. ये है मोरिया ग्रुप. यहाँ का लोकेशन देखने के लिए बहुत भीड़ लगी है. कुछ पल के लिए यहाँ पे प्रोग्राम रुक गया था क्योंकि भीड़ ज़्यादा होने की वजह से लोग पुलिस स्टाफ उनको रोक नहीं पाई. फिर से ये चालू हो रहा है. ये देखो इधर सब कांस्टेबल भी खड़े हैं. चलो अब मैं कुछ लोगों की मुलाकात लेता हूँ. आप हाँ, बड़गांव से.
हम बड़गांव से. बड़गांव से.
कैसा लोकेशन देखने के लिए आए क्या? ऐसा है क्या? चलो, बहुत इंटरेस्टिंग है क्या अंदर?
हम गए नहीं ना अभी, बंद करने वाले हैं.
ऐसा है क्या? ऐसा है क्या? चलो. हॅलो गाईज, मी आज माझ्या भडगाव शहरातलं गणपतीचं जे मोरिया ग्रुपने जे लोकेशन बनवलं आहे, भुतिया भुतिया लोकेशन बनवलेलं आहे, एकदम भूतमहल बनवलेलं आहे आणि त्या ठिकाणी गणपतीचं मांडणी केलेली आहे. हे भडगाव गिरणा नदीच्या काठाच्या वरती बसलेलं आहे आणि आज मला आनंद होतोय की आज भडगाव शहराची मी आता मी इथलेच एका आमचे जे कार्यकर्ते आहेत त्यांचीच मुलाखत घेतो. मी त्यांना विचारतो की त्यांना या भुतिया जो माहोल आहे त्याच्याबद्दल कसं वाटलं म्हणून. एवढी भीड जमा करणं म्हणजे साधी गोष्ट नाही. मित्रांनो, हे आमच्या भडगाव तालुक्याचे लोकमत पत्रकाचे पत्रकार माननीय श्री अशोक परदेशी यांनी आताच या ग्रुपच्या मन जे आपलं गणेश मोरया ग्रुपचं जो लोकेशन आहे, डेकोरेशन, ते बघून आलेत आणि मी त्यांचे सहज मला रस्त्यात मिळाले तर मी त्यांची आता तुम्ही त्यांची मुलाखत घेतोय आणि ते काय सांगतात ते आपण ऐकू. सर नमस्कार. सर कसं वाटलं सर तुम्हाला लोकेशन?
अतिशय चांगलं नियोजन आहे आणि भडगाव येथील मोरया ग्रुप मित्रमंडळ मार्फत भुतिया लोकेशन
हा हा सर जरा जोराने बोला सर थोडं. हां
भडगाव येथील मोरया ग्रुप मित्रमंडळामार्फत भुतिया लोकेशन हॉरर अशा प्रकारचे डेकोरेशन अतिशय भयावह तयार केलेले आहे. हा हॉरर शो पाहण्यासाठी व श्री गणेशाच्या दर्शनासाठी भडगाव शहरासह तालुक्यातील ग्रामस्थ, महिला, तरुण मंडळी हजारोच्या संख्येने उपस्थित राहत आहेत. गणेश मंडळाचे पदाधिकाऱ्यांचे उत्कृष्ट नियोजन असून सर्व कलाकारांची भूमिका अमोलनीय आहे. जणू चित्रपटातील व सिरियलमधला हॉरर शोची भूमिका कलाकारांनी अतिशय चांगली सादर केलेली आहे.
हा या मंडळाने जनतेला एक आगळा वेगळा संदेश दिला असून या मोरे गणेश मंडळांच्या पदाधिकाऱ्यांसह गणेश भक्त, पोलीस प्रशासन प्रशासनाचे योगदान लाभत आहे आणि हा कार्यक्रम पाहण्यासाठी सर्वजण गणेश भक्त येत आहेत आणि या कार्यक्रमाला चांगला प्रतिसाद भेटत आहे असे मी जाहीर करतो आणि गणपती बाप्पा मोरया.
धन्यवाद सर, तुम्ही कलाकारांची दाद घेतल्याबद्दल आणि त्यांच्याबद्दल जे अं, त्यांची कल्पना मांडली त्याबद्दल तुमचा आभार आहे सर. धन्यवाद सर. हा, नमस्कार मॅडम, कसं वाटलं तुम्हाला मोरया ग्रुपचं हे डेकोरेशन?
नमस्कार. भडगाव शहराच्या दृष्टीने खूप छान केलेलं आहे. लहान मुलं वगैरे घाबरतात, पण त्यांना आपण सांगितलं थोडं बाजूला हो दादा, लहान मुलगा आहे बुवा, तर लगेच थांबून घेतात ते, ऐकून पण घेतात.
हां हां
त्याच्यामुळे खूप छान केलेलं आहे.
आता जे क- मॅडम गेले ते म्हणत होते की पिक्चर जो असतो त्याच्यापेक्षा फार डेंजर बनवलंय त्यांनी, असं म्हणत होते.
हो, पिक्चरपेक्षाही डेंजर नाही, एकदम छानच बनवलेलं आहे त्यांनी खरंच.
तसं आहे का खरं? असं आहे ना?
म्हणजे आपल्या इथलेच मुलं आहेत ते, पण तसं वाटत नाही, इतकं छान बनवलेलं आहे.
असं म्हणजे म्हणजे एवढे भडगावमध्ये महान कलाकार आहेत, आहे की नाही?
महान कलाकार आहे. म्हणजे पाचोरा वगैरे एवढ्या ठिकाणी आम्ही बघून आलो, त्याच्यापेक्षा पण छान बनवलेलं आहे.
हा, म्हणजे पाचोऱ्या तालुक्यापेक्षा भडगाव तालुक्याचं नाव त्यांनी मोठं केलं,
छान. आम्ही काल पाचोऱ्याला पण गेलो होतो, पण त्याच्यापेक्षा इथं खूप छान आहे.
असं आहे का? मॅडम, आपलं नाव काय?
संध्या पुरुषोत्तम पाटील.
असं काय करता आपण?
मी गृहिणी आहे, माझ्या घरचे पी एस आहेत.
धन्यवाद मॅडम, तुम्ही वेळात वेळ काढून आमच्याशी बोललात, धन्यवाद.
जळगावला पी एस आहेत ते.
असं आहे का? धन्यवाद.
धन्यवाद.
पोलीस प्रशिक्षणाचे अधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी दोन मिनिटं बोलूया, त्यांची प्रतिक्रिया व्यक्त करतो मी, काय म्हणतात ते काय नाही. बोला सर, काय म्हणताय?
या प्रभात अ, मित्र मंडळ इथं जेव्हापासून एक दोन तीन दिवसा उशिरा सुरू झाला देखावा, पण जेव्हापासून झाला तेव्हापासून गर्दी आहे आणि नियोजन यांचं चांगलं आहे. यांचे स्वतः जे कार्यकर्ते आहेत स्वतः स्वयंसेवक म्हणून काम करतात आणि लेडीजची वेगळी लाईन आहे, मुलांची वेगळी लाईन आहे. काही मुलं घाबरले तर स्वतः कार्यकर्ते बाहेर घेऊन येतात त्यांना आणि एखादी लेडीज किंवा लहान मुलं जर समजा चुकले असेल तर त्यांना व्यवस्थित घरापर्यंत पोहोचवण्याचं कार्य पण कार्यकर्ते करतात. त्याचप्रमाणे भडगाव पोलीस स्टेशनमार्फत योग्य तो पोलीस बंदोबस्त, योग्य होमगार्ड, लेडीजसाठी लेडीज होमगार्ड इथं नेमलेले आहेत आणि योग्य प्रकारे नियोजन सुरू आहे. आज शेवटचे दिवस असल्यामुळे जास्त गर्दी आलेली आहे, पण नियोजन योग्य असल्यामुळं सुरू आहे सर्व सुरू.
सर, आपलं शुभ नाम?
माझं विकास उत्तम माळी.
हे यांचा पूर्ण स्टॉप. धन्यवाद सर, तुम्ही सहकार्य केलं मंडळाला त्याबद्दल माझ्याकडून पण. कुठून आले तुम्ही?
करा शोरूम.
आणि खास लोकेशन पाहण्यासाठी आले आहे ना?
हो का लोकेशन पाहण्यासाठी.
हा, म्हणजे कसं वा- माहिती पडली तुम्हाला लोकेशन बद्दल?
लोकेशनबद्दल आम्हाला ते व्हिडिओ व्हॉट्सअपला स्टेटस बघत होतो, त्याच्यावर माहिती पडलं, मग आलो होतो.
हा, अरे वा, चांगली गोष्ट आहे. ही बघा, इतकी मोठी लाईन आहे, मोठी फार, जवळजवळ एक किलोमीटर तरी म्हटलं तरी चालेल. तिकडनं जेंट्स आणि तिकडनं लेडीज.
बघा मित्रांनो, हे लाईन लागली आहे मोरया ग्रुपच्या लोकेशन, भुतिया लोकेशन पाहण्यासाठी. वाव, जबरदस्त. मोरया ग्रुपचं लोकेशन बघायला चालले ना तुम्ही? गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. ये देखो, यहाँ पे सब गणपति के भक्त आए हैं. तो हम इन कुछ लोगों की मुलाकात लेते हैं. ये देखो, ये भक्तगण आए हैं. कहाँ से आए आप? चीजखेड़ा. बाप रे, बहुत दूर से आए हैं. हाँ? तो आपको ये लोकेशन का मालूम होने के बाद आए हैं ना? चलो, आपने पहली बार मतलब जा रहे कि दूसरी बार जा रहे हैं? पहली बार. पहली बार. आपने कहाँ भी सुना ये लोकेशन मोरया?
दोस्तों ने बताया था.
दोस्तों ने बताया. क्या बताया दोस्तों ने?
वहाँ बहुत बहुत ही बढ़िया प्रदर्शन है, आप एक बार जाके आओ.
वाह वाह वाह, है ना, बहुत बढ़िया है.
यहाँ पर हम चार घंटे से खड़े हैं, फिर भी हमारा नंबर नहीं लगा.
चार घंटे से खड़े, सात बजे से खड़े.
अभी सात बजे से खड़े हम, अब ग्यारह बज रहे.
वाह वाह वाह.
इधर वसीला इधर वसीला भाई चल रही है. उधर वसीला.
नहीं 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 नहीं, वशीला बाजी नहीं होगा. नहीं नहीं नहीं, अरे चलो चलो चलो, सबका दर्शन हो. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. हे सर्व मित्रमंडळ गणपती बाप्पाचं लोकेशन बघण्यासाठी चालले. मोरया ग्रुप अतिशय सुंदर आणि मनमोहक. वा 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 वा, गणपती बाप्पा. इकडे सर्व जेंट्स ग्रुप आहेत. आता समोर तिकडे लेडीज ग्रुपला पण बघायला जाऊ आपण. हे आता बघा, हे लेडीज बघून निघालेत. कुठून आले तुम्ही? हा, हे बाळातून आले. चला, बाळातून आले तुम्ही काल आहे ना? हे समोर मोरया ग्रुप लोकेशन, हे एवढी पब्लिक. मला सुद्धा असं मनमोहक दृश्य. मित्रांनो, हा आहे मेन रोडचा राजा मोरया ग्रुपचा जे भुतिया जो माहोल त्यांनी बनवलेला आहे. हे त्यांचं बॅनर.
आपले सर्व भक्तांचे गणेश मोरया ग्रुपकडून स्वागत. हा त्यांचा कमजोर मनाच्या लोकांनी येण्यास सक्त मनाई आहे. हा अशा प्रकारचं यांनी लोकेशन इथं तयार केलेलं आहे. एक ही भव्य दिव्य एक कॉम्प्लेक्स, ती कॉम्प्लेक्स बंद होती पण त्याचा त्यांनी उपयोग घेतला चांगल्या प्रकारे. आणि हा इकडे इथून पूर्ण महिलांचा ग्रुप, तिथपर्यंत महिला. आपण अगोदर तिकडे जेंट्सचं घेतलंच. आणि आणि हा महिला ग्रुप हा त्यांनी केलेला हा गेट, हा दरवाजा, त्यांचे कार्यकर्ते एकदम जोमात आहेत. हा भुतिया महलचा दरवाजा, हा दरवाजा बघूनच माझं मन स्वतःच मन घाबरतं हे. आणि हे सर्व कार्यकर्ते हे अशा प्रकारे हा भुतिया महलचा हे सर्व कार्यकर्ते. आणि आता आपण जाऊ इथं, हे पोलीस प्रशासन इथं हजर आहे. किती उत्सुकता आहे लेडीज लोकांमध्ये बोलायचंय.
एकदम छान गणपती इथं.
बघा आमच्या चॅनलला गिरणा फिल्म, इतकी गर्दी जबरदस्त, किती हौशीने लोक इथं उभे आहेत. <laughs> वा वा, किती मी तर अगोदरच जायला घाबरतोय तिथं मध्ये, पण आता या लोकांचा उत्साह पाहून माझी सुद्धा हिंमत वाढली. चला बघूया आपण. मग काही बोलायचं का चॅनलवर? बोला. लोकेशन बघायला चालले का तुम्ही?
युट्यूब चॅनल आहे.
Girna film YouTube channel Marathi. बोला बोला, काही बोलायचंय?
काय नाही, आता आम्ही बघायला चाललोय.
चाललंय का? चला. <laughs> Wow wow wow, Ganpati Bappa, very good. चलो, वाह वाह वाह, देखो ये आपका नाम क्या है?
तरन्नुम.
तरन्नुम. ये मैडम जी भी आए देखने के लिए. चलो आपका thanks. बोलो कैसा लग रहा आपको ये?
हा, एकदम छान, मस्त. जे पार्ट्स केले सगळ्यांनी एकदम उत्तम केलंय आणि मस्त.
मस्त है का? मस्त मस्त. गणपति बाप्पा, चलो सबका कल्याण हो. असं आहे का?
काहीतरी काहीतरी. हॅलो मित्रांनो, मी आता भुतिया महलमध्ये प्रवेश करत आहे. हे त्यांचे कार्यकर्ता. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मला शक्ती दे मध्ये जाण्याची बस. जय श्री गणेशाय नमः. वाव, हे बघा स्टार्टलाच माझ्या अंगाला काटे आले. अरे बापरे, मोरया ग्रुप, खरोखर माझ्या अंगाला काटे आले. चला आता पुढे एंट्री घेऊ आपण.